उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, होटामंदी हासू जरी कना वाकला. घडी भर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमजाया बापर,
उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या.
उमजाया बापर, उमजाया बापर. विचार करा, आज सर्व काही व्यवस्थित आहे, सुखाने खायला सर्व घरात आहे, पण आई म्हणून आईची जागा घरात नाही, वडील म्हणून वडिलांची जागा घरात नाही. काय होतंय आणि काय नाही महाराज. तांदळाचा शिपका बसला का नाही, काय जादू होती, 2च महिन्यात वायलं वायलं निघायचा प्रयत्न होतो.
बहु होता भला परिहाराने नासिला, परिहाराने नासिला, परिहाराने नासिला.
बहु होता भला परी हा बायकोने बिघडिला. कुणामुळं बिघडला? बायकोमुळं. जगाच्या बाजारामध्ये सर्व काही पुन्हा मिळतं, पण एकदा माती आड गेलेला बाप आणि माती आड गेलेली आई पुन्हा कधीच मिळत नाही हो, कधीच मिळत नाही. अरे कशाला म्हणावं बाप, जो बाप रानात तानात उन्हा वनात राब राब राबला, हाडाचे काड केले मायबाप, रक्ताचं पाणी केलं, रात्रीचा दिवस केला, कुणा करता? आपल्या लेकरांकरता. अरे बापाची चप्पल तुटली तर सुतुळीने बांधून त्याने आपलं आयुष्य व्यतीत केलं, धोतर फाटलं कमरेपर्यंत गुडघ्यापर्यंत खोचून त्याने आयुष्य व्यतीत केलं. मायबाप बनेलीची चाळणी झाली, पण स्वतःसाठी बनेल नाही घेतली, मुलासाठी ड्रेस घेतला, ताईसाठी ड्रेस घेतला. अरे स्वतःच्या फाटक्या कपड्याची तमा न बाळगता त्याने तुमच्या शाळेची फीज भरली, तुम्हाला शिकवून नोकरी लावली. आणि आज त्याच बापाची आपल्या घरामध्ये अडचण व्हावी ही गोष्ट वाईट झाली मायबाप. आज मुलं बिघडली.
आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे. माँ बाप को कोई न माने, औरत को बहुमान, माँ बाप को कोई न माने, औरत का बहुमान, औरत को बहुमान, औरत को बहुमान. आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे.
हा बाप कळत नाही, बेमान दुनिया आली. अरे एकदा बाप निघून गेला ना, बापाचं अंतकरण काय असतं तुम्हाला पुन्हा कळणार नाही. आहे तोपर्यंत बापाची सेवा करा. बापाच्या उरातलं प्रेम कसं असतं सांगू का? उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, होटामंदी हासू जरी कना वाकला. घडी भर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमजाया बापर,
उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर,
लई अवघड हाय गड्या उमजाया बापर, त्याला कधी रडता येत नाही, त्याला कधी अंतकरणातलं प्रेम आई वेळोवेळा दाखवील, बापाला दाखवता येत नाही. का? त्याचं हृदय त्याला पाषाण हृदय बनवावं लागतं. बापच जर लेकरासमोर रडू लागला तर कणखर कणा म्हणून पाठीमागं कोण उभा राहील? म्हणून बाप काय करतो, आपल्या मुलाकरता सर्व त्रास सहन करतो. म्हणून आहे तोपर्यंत आईची बापाची काळजी घ्या. अहो आज पश्चिमेला मावळलेला सूर्य उद्या पूर्वेला पुन्हा दिसेल, ढगाड गेलेला चंद्र पुन्हा दिसेल, पण मातीआड गेलेली माय आणि मातीआड गेलेला बाप पुन्हा कधीच दिसणार नाही. माय बाप कधीच दिसणार नाही. ज्याचा बाप गेला ना माय बाप, त्याला खरी बापाची किंमत कळते. माझ्या डोळ्यातली आसव कुणी मायेन पुसताना, माझ्या डोळ्यातली आसव कुणी मायेन पुसताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, त्याच्या फटक्या सदऱ्याला किती ठिगळा जोडलेली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावलेली, मला कस तरी होत या कुणी बाबा म्हणताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, माझ्या इवल्या मुखात त्याने भरवला घास, त्याच्या परम कष्टान आज जगतो सुखात, त्यानं बघितलं स्वप्न पाला उसाचा काढताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. अरे आई म्हणजे काय असते? गोठ्यातली गाय असते, लेकराची माय असते, दुधावरची साय असते, लंगड्याचा पाय असते, आई असते शिदोरी आहे. तोपर्यंत तिची किंमत कळत नाही हो. ज्याची आई गेली ना त्याला विचारा आई काय असते. पण आई 9 महिने 9 दिवस दगडासारखं ओझं या पोटामध्ये वागवते, हाताचा पाळणा करते, नेत्राचे दिवे करते, 32 धारा दुधाच्या पाजणारी आई असते. अरे लेकराचं दुखायला लागलं तर रात्र रात्र त्याच्या उशाला पायथ्याला बसून मिठाच्या पट्ट्या देणारी आईच असते मायबाप. लेकरानं अंथरून ओलं केलं, ओल्या जागी स्वतः निसते, कोरड्या जागी त्याला टाकते. हे प्रेम फक्त आईच देऊ शकते. ज्याची आई गेली, ज्याचा बाप गेला, त्याला विचारा. सबसे बड़ी है माँ, जग में सबसे बड़ी है माँ, माँ से बढ़कर कोई नहीं है, वो देती है दुआ, पगले सबसे बड़ी है माँ. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी, आई विना भिकारी.
ज्याची आई गेली त्याच्या जीवनामध्ये निखळ प्रेमाचा झराच आटला मायबाप. अरे आमच्या माय माऊलीसाठी जोपर्यंत आई माहेरात शिल्लक आहे ना तोपर्यंत तिचं माहेर माहेर असतं. पुन्हा कधी ती माहेराहून परत आली तरी पिशवी रिकामीच येते मायबाप. म्हणून आहे तोपर्यंत आई वडिलांची सेवा करा. आमचे ग्रंथ आम्हाला सांगतात की मायबाप हेच खरे देव आहे. मायबाप केवळ काशी तेने न जावे तीर्थाशी.
तीर्थासी.
ज्याचे मायबाप घरात जिवंत आहेत त्यांनी तीर्थयात्रा सुद्धा करण्याची गरज नाही.